बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्हा परिषद व पंचायत समितीवरती महायुतीची निर्विवाद सत्ता येईल असा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केला आहे.
नक्कीच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेचा भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपब्लिकन या युतीला अत्यंत चांगल्या प्रकारचा पाठिंबा आहे. आणि हा पाठिंबा आहे असं केवळ आम्ही म्हणत नाही, तर आपण जिल्हा परिषदेच्या 50 जागा आणि पंचायत समितीच्या 100 जागा यांच्यासाठी उमेदवारी अर्ज भरले आणि मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे यापैकी महायुतीच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या 8 जागा आणि पंचायत समितीच्या 17 जागा अशा तब्बल 25 जागा ह्या बिनविरोध झालेल्या आहेत. त्यामुळे लढाई खरं तर चालू असतानाच निम्म्याहून जास्त लढाई भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या युतीने जिंकलेली आहे असं मला वाटतं. त्यामुळे उर्वरित ज्या जागांवर लढती चालू आहेत त्या सगळ्या जागांवर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीला चांगल्या पद्धतीचा विजय मिळेल यामध्ये कुठलाही संदेह नाही. संपूर्ण जिल्हाभर या महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही मंडळी फिरत आहोत. माझ्यासोबत आमच्या महिला जिल्हाध्यक्षा श्वेताताई कोरगावकर आहेत, धोंडी चिंदरकर आमचे तालुकाध्यक्ष, सगळी मंडळी आहेत. आज मालवण तालुक्यामध्ये आमचा प्रवास होता. तर अशा पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये युतीसाठी पोषक वातावरण आहे आणि सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली 1997 पासून जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समिती असेल याच्यावर त्यांचं वर्चस्व, नेतृत्व या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेने त्यांना करण्याची संधी दिलेली आणि यावेळी सुद्धा सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली युती झाली आहे. चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन आहे. आपले पालकमंत्री सन्मान्य नितेश राणे असतील, आमदार निलेश राणे असतील, दीपकजी केसरकर असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून एक 100% युतीचा झेंडा आम्ही सगळ्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद लावू. त्यामुळे चांगल्या विजयाचा विश्वास या ठिकाणी मला आहे. नाही, खरं तर निवडणूक म्हटलं की ते एक प्रकारचं युद्ध असतं आणि समोरच्या विरोधी पक्षाला कधीच त्यांचं आव्हान नाही असं म्हणणं म्हणजे त्यांना कमी लेखण्यासारखं आहे. आव्हान आहे, परंतु महायुतीच्या बाजूने महायुतीच्या माध्यमातून केंद्र सरकारचे असतील, राज्य सरकारचे असतील किंवा जिल्हा स्तरावर इतक्या कामांचा जोर सुरू आहे किंवा इतकी कामं सगळी पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे साहजिकच जनतेचा जो विश्वास आहे किंवा जनतेचा जो काही समर्थन आहे ते महायुतीला आहे. त्यामुळे कुठेतरी विरोधी पक्षाचा उत्साह म्हणण्यापेक्षा त्यांचा जो म्हणजे आपल्याला लढाईच्या ह्याच्यामध्ये आहे ते थोडंसं कमी प्रमाणात आहे असं म्हणावंसं वाटतं. आम्ही युतीच्या माध्यमातून सन्माननीय CM साहेबांची, देवेंद्रजींची सभा आपण आयोजित केली. त्याची मोठी तयारी सुद्धा झालेली होती. साधारणतः 10 ते 15 हजार नागरिक या सगळ्या सभेसाठी येणार होते. दुर्दैवाने अजितदादांचं निधन झालं, त्यांना देवाज्ञा झाली आणि सभा कॅन्सल झाली. दिवस फार कमी आहेत आणि सगळ्या शेड्यूलमध्ये हा 3 दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा असल्यामुळे पुढच्या काळामध्ये सीएम साहेबांची सभा होईल की नाही माहीत नाही. कदाचित त्याचं उत्तर नाही असं आहे, कारण तेवढा वेळ मिळणार नाही. पण यानंतर चव्हाण साहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री असतील, राणे साहेब असतील, यांच्या सभा मात्र नक्कीच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतील.